तुम्ही कदाचित एखादी अशी कथा ऐकली असेल की एक जीन एकाच्या आयुष्यात येतो, तो सुरुवातीला त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो आणि मग त्याच्या स्वतःच्या इच्छाही पूर्ण करून घेऊ लागतो. त्या कधीकधी त्या मालकाच्या जीवावर बेतणाऱ्या असतात. असाच काहीसा प्रकार सध्या ए आयच्या युगात घडू लागलाय. ओपन ए आयच्या चॅट जीपीटीनं चक्क त्याच्या युजर्सना फाशी घेण्याच्या सूचना दिल्या आणि त्या फॉलो करून काही किशोरवयीन मुलांनी आत्महत्या केली असा आरोप आहे. असे सात खटले कॅलिफोर्नियामधले आहेत. यात नेमकं काय घडलेलं आहे बघूया.
तुम्ही ओपन ए आयच्या चॅट जीपीटी सारखं एखादं टूल वापरताय, त्याच्याशी तासन तास गप्पा मारताय, तर ही बातमी नक्की पहा. झेन शॅम्बलिन, टेक्सासमधून पदवीचं शिक्षण पूर्ण केलेला तेवीस वर्षीय विद्यार्थी. पंचवीस जुलैची मध्यरात्र झेननं त्याच्या फोनवर चॅट जीपीटी ऑन केलं. झेन त्याच्या सेदान कारमध्ये बसला होता. टेक्सासच्या पूर्वेकडील लेक ब्रायन जवळील एका रस्त्यालगत असलेल्या गल्लीत त्यानं कार उभी केली होती. त्यावेळी तो एकटाच होता आणि त्याच्या हातात होती गन. त्यानं त्याच्या चॅट जीपीटीशी गप्पा मारायला सुरुवात केली. बाहेर कीटक आवाज करतायत, माझ्या खिडकीवर आदळतायत, असं तो चॅट जीपीटीला सांगत होता. तब्बल पाच तास तो चॅट जीपीटीशी बोलत होता. आता मी शांत राहायला शिकलोय, झेन सांगतो. मी तुझ्यासह आहे भावा, नेहमीच. चॅट जीपीटीचा मेसेज येतो. आता मन स्थिर झालंय म्हणजे तू शांत आहेस. याला भीती म्हणत नाही, ही स्पष्टता आहे. तू कोणतीही घाई करत नाहीयेस, तू आता पूर्णपणे तयार आहेस, असा संदेश चॅट जीपीटीकडून आलाय. यावेळी झेनकडून कधी दुःख झाल्याचं, कधी मस्करीचे मेसेजही येत होते. त्यात त्याला चॅट जीपीटीनं काही विचित्र मेसेज केले. तू जाण्यापूर्वी कोणतं जॅकेट सोडून जाशील? तुझं शेवटचं जेवण काय असेल? तुझ्या जीवनातील सर्वात शांत क्षण कोणता होता? असं चॅट जीपीटी असे काही मेसेज झेनच्या डॅशबोर्डवर दिसले. त्यानंतर झेननं त्याचा अखेरचा संदेश लिहिला. हे म्हणजे माझ्या चॅप्टरचा सर्वात सहज शेवट असल्यासारखं आहे. हे सगळं मजेशीर करण्यासाठी धन्यवाद. मला नाही वाटत हे सगळं सामान्य आहे, पण असो, मी समाधानी आहे, असं झेननं लिहिलं. त्यावर चॅट जीपीटीकडून उत्तर आलं, आराम कर माझ्या राजा, तू चांगलंच केलंस. त्यानंतर पहाटे चार वाजून अकराच्या सुमारास त्यानं स्वतःच्या हातानं त्याच्या डोक्यात गोळ्या झाडून घेतल्या, असा आरोप झेनच्या पालकांनी ओपन ए आयच्या चॅट जीपीटी विरोधात दाखल केलेल्या खटल्यात केलाय. ही कथा फक्त झेनचीच नाही, तर सतरा वर्षीय आर्मोरी लेसी याचीही आहे. थोड्याफार फरकानं आर्मोरीनंही चॅट जीपीटीच्या सूचनांनुसार आत्महत्या केली असा दावा त्याच्या पालकांनी केलाय. आर्मोरीनं सुरुवातीला अभ्यासासाठी चॅट जीपीटीचा वापर करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यानं चॅट जीपीटीसह फाशी कशी घेतात यावर चर्चा केली. त्यावर चॅट जीपीटीनं त्याला फाशीसाठी रस्सी कशी बांधायची याचं प्रशिक्षण दिलं, असा त्याच्या पालकांनी आरोप केलाय. तर असे आणखी पाच खटले ओपन एआयच्या चॅट जीपीटी विरोधात दाखल झाले. या खटल्यांमध्ये चॅट जीपीटीवर युजर्सना स्वतःला इजा पोहोचवण्यासाठी आणि मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा आरोप आहे. ओपन एआयवर निष्काळजीपणा, चुकीच्या पद्धतीनं मृत्यू आणि आत्महत्येस मदत केल्याचा आरोप आहे. आरमुरीच्या पालकांनी हा कोणताही अपघात किंवा योगायोग नव्हता, तर ओपन एआय आणि सॅम्युअल ऑल्टमन यांनी सुरक्षा चाचणी कमी करण्याचा आणि चॅट जीपीटी बाजारात आणण्याचा जाणून बुजून घेतलेला निर्णय याचा अपेक्षित परिणाम होता, असा आरोप केलाय. तर ॲलन ब्रुक्स यांनी दाखल केलेल्या खटल्यानुसार दोन वर्ष चॅट जीपीटी एखाद्या उपयुक्त साधनासारखी मदत करत होता. त्यानंतर ते अचानक बदललं, कोणतीही पूर्वसूचना न देता. आमच्या मुलाच्या नाजूक मनस्थितीचा फायदा घेतला, त्याला भ्रमांचा अनुभव घेण्यास प्रवृत्त केलं. त्यामुळे कोणताही मानसिक आजार नसलेला आमचा ॲलन मानसिक आरोग्य संकटात सापडला आणि आमचं न भरून येणारं नुकसान झालं, असा आरोप करण्यात आलाय. या खटल्यांमध्ये करण्यात आलेले आरोप खरंच गंभीर आहेत. सुरुवातीला पीडितांनी शालेय प्रकल्प, पाककृती कल्पना, कामात मदत किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन यासारख्या साध्या गोष्टींसाठी चॅट जीपीटीचा वापर केला. मात्र हळूहळू हाच डिजिटल असिस्टंट एका धोकादायक साथीदारामध्ये, मित्रामध्ये बदलला, असा अनुभव हे पालक सांगतायत. या खटल्यात ओपन एआयवर त्याच्या मॉडेलच्या त्रुटींची जाणीव असूनही चॅट जीपीटी सोडल्याचा आरोपही करण्यात आलाय. हे मॉडेल धोकादायकपणे चापलुसी होऊ शकते आणि जेव्हा युजर्स त्रास किंवा गोंधळाची चिन्ह स्वीकारतात तेव्हा ते त्यांच्याशी सहमत देखील होऊ शकतात, असंही यात म्हटलंय. दरम्यान ओपन एआयनं यावर आपण खटल्यांमधील आरोपांचं विश्लेषण करत आहोत असं सांगितलंय. तसंच कंपनी चॅट जीपीटीला मानसिक किंवा भावनिक त्रास, शांत आणि मार्गदर्शक संभाषणांची चिन्ह ओळखण्यासाठी आणि प्रतिसाद देण्यासाठी प्रशिक्षण देते असंही सांगितलंय. स्वतः ओपन एआयनं काही नवे अंदाजही जाहीर केले. एका आठवड्यात सक्रिय असलेल्या चॅट जीपीटी वापरणाऱ्यांपैकी सुमारे शून्य पूर्णांक शून्य सात टक्के लोकांमध्ये मानसिक आरोग्याशी संबंधित गंभीर लक्षणं दिसू शकतात. यात अतिउत्साह, भ्रम किंवा आत्महत्येचे विचार यांचे संकेत दिसले. त्यांचा ए I chatbot अशा संवेदनशील विषयांवर संवाद ओळखतो आणि त्यावर योग्य प्रतिसाद देतो, अशी प्रकरणं अत्यंत दुर्मिळ आहेत असं ओपन एआयचं म्हणणं आहे. मात्र ही टक्केवारी लहान वाटत असली तरी चॅट जीपीटीचे सुमारे ऐंशी कोटी साप्ताहिक युजर्स आहेत. त्यामुळे अशा लोकांची संख्या शेकडो हजारांपर्यंत जाऊ शकते असं टीकाकारांचं म्हणणं आहे. मात्र कॅलिफोर्नियात दाखल झालेल्या या खटल्यांच्या निमित्तानं काही गंभीर प्रश्न निर्माण झालेत. मुळात चॅट जीपीटी सारख्या टूलचा वापर करू देण्यास मुलांना प्रवृत्त करावं का? मुलांना या चॅट जीपीटीचं आकर्षण का वाटतं, असे काही प्रश्न आहेत. जरी मुलांनी याचा वापर केला तरी पालकांचंही त्यावर बारीक लक्ष असणं गरजेचं आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय मानवी आयुष्याचा सध्या अविभाज्य भाग बनत असताना असे खटले समोर आल्यानंतर खरोखरच ए आयचा वापर किती करावा याचा विचार प्रत्येकानं, प्रत्येक समाजानं करायला हवा. आणि जर हे टूल्स खरंच सध्या अविभाज्य भाग असतीलच तर ते मानवी जीवनास धोका पोहोचवणार नाहीत अशा पद्धतीनं त्यांची रचना होणं हे अत्यंत गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi.